शहरात दिवसेंदिवस दुचाकी व चारचाकी वाहनांची संख्या वाढली आहे. मात्र अनेक वाहन चालक वाहतूक नियमांचे उल्लंघन करीत आहेत. अनेक दुचाकी विना नंबर प्लेटच्या आहेत, तर काही वाहनांवर फॅन्सी नंबर लिहिलेले आहेत. अनेक वाहनांवर कर्णकर्कश हॉर्न लावलेला आहे. हे वाहन चालक अनावश्यक ठिकाणी हॉर्न वाजवतात, त्यामुळे इतर वाहन चालकांना अडचण होते. त्यामुळे विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबरचे वाहन चालविणाऱ्या वाहन चालकाविरोधात वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जयवंत चव्हाण यांच्या मार्गदर्शनात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. मागील तीन दिवसात एकशे बेचाळीस वाहन चालकांवर फॅन्सी नंबर प्लेटच्या कारवाया करण्यात आल्या. तसेच विनापरवाना कर्णकर्कश हॉर्नच्या पाचशे तीस कारवाया करण्यात आल्या आहेत. यात एक लाख चोवीस हजारांचा दंडसुद्धा ठोठावण्यात आला आहे. अनेकांजवळ वाहनांचे कागदपत्र नाही, तर अनेक वाहन चालक कागदपत्र व स्वतःजवळ बाळगत नाही. वाहतूक शाखेकडून कागदपत्राची तपासणी सुरू असून त्यांच्याजवळ कागदपत्रे नाही, अशा वाहन चालकांवर कारवाई करण्यात येत आहे.
अडीच दिवसामध्ये एकशे बेचाळीस कारवाया fancy number plate, without number plate अशा करण्यात आलेल्या आहेत आणि जवळजवळ बाकी दोन तीन दिवसामध्ये साडेपाचशे कारवाया इतर केलेल्या आहेत. यामध्ये सर्व मिळून एक लाख चोवीस हजार रुपये दंड वसूल झालेला आहे. यामध्ये हा ही कारवाई आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत. यामध्ये जे स्टंट करणारे आहेत, मोठ्याने हॉर्न वाजवणारे आहेत, असे जे चालक आहेत मोटरसायकल, तरुण वर्ग जो आहे तो ज्यावेळी आमची कारवाई चालू असते त्यावेळी ते असा कोणताही प्रकार करत नाहीत आणि जसं आमची उपस्थिती नसेल अशा ठिकाणी तो असा प्रकार करत असतात. तर माझं जनतेला आव्हान आहे की अशा जे स्टंट करणारे आहेत, प्रेशर हॉर्न वाजवून त्रास देणारे आहेत, अशा चालकांच्या गाड्यांचे नंबर जर आम्हाला मिळाले तर आम्ही त्यांच्यावरती चांगल्या प्रकारे कारवाई करू शकतो. त्यांच्या घरच्या पालकांना बोलवू शकतो की मुलं सध्या कोणत्या दिशेला चाललेली आहेत, याबद्दल पालक जर सतर्क झाले तर असा चंद्रपूरमध्ये प्रकार घडणार नाही आणि याबाबत आम्ही पुढे ही कारवाई सातत्याने चालू ठेवणार आहोत.